श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशात तुम्ही सर्वजण? नवरात्रीची उपास तुम्ही करतच असाल, त्यासाठी एक रेसिपी आणली, ती म्हणजे काकडी आणि भगरीचे थालीपीठ. मस्त दिसते की नाही? मस्त खमंग झालेले होते. तुमच्या काळजीपोटीच आम्ही ही रेसिपी आणलेली आहे. मस्त जुन्या निंबाच्या जुन्या लोणच्यासोबत सर्व केलेली आहे आणि घरचं दही मस्त दिसते की नाही? खमंग काकडीचे थालीपीठ. चला बघूया आपण ते कसे केले. काही नाही, आपण काय केलं, मस्त काकडी घेतलेली आहे, तिला आपण छान सो सोललेली आहे. त्यानंतर आपण तिला किसून देखील घेऊया. सोबतच आपण मिरच्या देखील चालले चिरलेल्या आहेत बारीक बारीक. आणि आपण भगर जी आहे ना आपली भगर, सामक राईस म्हणतात त्याला हिंदीमध्ये वगैरे, तिला आपण आधीच आपण एक मस्त म्हणजे शिजून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे किसून अद्रक किसून घातलेलं आहे, कारण ते आपल्याला ती रेसिपी हेल्दी आणि थोडी चविष्ट देखील लागायला हवी. अद्रक तर हेल्दी आहेच आहेच आणि उपासाला देखील चालतं. अशा प्रकारे आपलं बघा छान काकडी किसून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण मिरच्या पण थोड्या समोर केलेल्या आहे ज्या बाजूला होत्या, आणि आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आता वाफवलेली भगर. बघा अशा प्रकारे जर तुम्ही दोन्ही टाईम उपवास करत असाल, सकाळी जर भगर केली असेल तर ती पण तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घातलेलं आहे. बरोबर आहे, उपवासाचा वेळ सुरू आहे तर दाण्याचं कूट आपल्याला हे आधीपासूनच तयार करून घ्यायला हवं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं साबुदाण्याचं पीठ. साबुदाणा छान आपण थोडा भाजून घेतला होता आणि त्याला बारीक करून घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आपल्या घरामध्ये रोजच्या वापरातलं मीठ आणि उपासाचं मीठ वेगवेगळं असतंच, हो की नाही? अशा प्रकारे आपण याच्यामध्ये पाणी मिक्स न करता व्यवस्थित याला ना छान आपण मळून घेणार आहोत. कणकेसारखं पण आपल्याला याचे काय करायचे, थालीपीठ थापून घ्यायचे आहे. त्याच्या हिशोबाने आपल्याला ती कन्सिस्टन्सी हवी. घरी सर्वांचेच उपवास असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता आणि पोटभर देखील आहे. अशा प्रकारे आणि मस्त आपण याला छान मळून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत. तुम्हाला तिखट वाटत असेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता, पण या मिरच्या ज्या आहेत त्या खूप तिखट होत्या म्हणून वाटल्यास आपण ते टाकूही शकतो. आणि लहान मुलं असतील तर मिरच्या अवॉइड करा अशा प्रकारे. आणि बघा मस्त आपलं हे सारण बघा किती छान झालेलं आहे, हो की नाही? थोडा याच्यामध्ये हात जरा जास्त खरकटा होतोच, कारण याच्यामध्ये काकडी पण पाणी बघा आपण पाण्याचं काहीच हात नाही लावलेलं आहे, कारण काकडीचंच पाण्यामध्ये आपण ही पूर्ण आपण मळून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि बघा आपलं ऑलमोस्ट झालेलं आहे. त्यानंतर आपण हिला थोडं दोन मिनटं रेस्ट देऊया आणि दोन तीन मिनटं झाले की आपण मस्त एक तवा ठेवलेला आहे लोखंडी, त्याच्यावर थोडं तेल घातलेलं आहे आणि आपण जे कणिक भिजवली होती ना काकडीची, त्याचा एक गोळा बनवून घेतला. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला हे मस्त थापून घ्यायचं. बघा किती छान दिसतंय की नाही थापताना. या गोष्टी थापून घेणं ही पारंपरिक पद्धत आहे. आणि बघा अशा प्रकारे आपलं थापून झालेलं आहे एक थालीपीठ. आपण त्याला थोडंसं झाकून ठेवूया. आपण याच्यामध्ये आणखी पण गोष्टी घालू शकतो, जसं बटाटा पण किसून घालू शकतो, उकडलेला बटाटा पण घालू शकतो, आ, पण त्याच्यासाठी आपल्याला काकडी मग स्किप करावी लागेल. अशा प्र अरे जरा तुटलं, काही प्रॉब्लेम नाही आहे, होणारच आहे, कारण नाजूक इतकं झालं होतं पण खमंग देखील तेवढं झालं होतं. चला आता आपण मस्त प्लेटिंग करून घेतलेली आहे. निंबाचं जुनं लोणचं, मस्त थालीपीठ बघा किती मऊसार झाले आहेत की नाही. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही वाढून घेतलेलं होतं. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या शुभेच्छा.